मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखांच्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. आपल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह देवेंद्र फडणवीसांबरोबरच भारतीय जनता पार्टीच्या इतर नेत्यांवर शेलक्या शब्दांमध्ये टीका केली आहे. अनिल देशमुख यांनी फडणवीसांवर केलेल्या आरोपाचा संदर्भ देत ठाकरेंनी फडणवीसांचा थेट एकेरी संदर्भ देत विधान केलं. अनिल देशमुखांनी सांगितलं की मला व आदित्य ठाकरेंना आत टाकण्याचा फडणवीसांचा डाव होता. हे सगळं सहन करून मी हिमतीने उभा राहिलोय. एकतर तू राहशील किंवा मी राहीन. आज माझ्याकडे चिन्ह, पैसा काहीच नाहीये, पण तुमच्या हिमतीवर आव्हान त्यांना देत आहे, असं उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना उद्देशून म्हणाले. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. राज्यातील महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असो किंवा महायुतीमधील घटक पक्ष असो, सर्वांच्याच गल्लीपासून दिल्लीपर्यंत बैठकांचे सत्र सुरू झालेले आहे. आढावा बैठकीबरोबरच जागा वाटप, समन्वय आणि कार्यकर्त्यांबरोबर संवाद असे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. अशातच एका पदाधिकाऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये बुधवारी उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर कठोर शब्दांमध्ये टीका करत त्यांना थेट आव्हानच दिलंय. एकतर तू राहशील किंवा मी राहीन, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना चॅलेंज केलंय. फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंच्या या आव्हानावर अगदी मोजक्या शब्दांमध्ये आणि एका वाक्यात उत्तर दिलंय. उद्धव ठाकरेंनी थेट एकेरी संदर्भ देत केलेल्या टीकेवर फडणवीसांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी अगदी मोजक्या शब्दांमध्ये चालता चालताच या आव्हानाला उत्तर दिलंय. उद्धव ठाकरेंच्या एकतर तू राहशील किंवा मी राहीन या आव्हानावर फडणवीसांनी एका वाक्यात उत्तर देऊन अवघ्या 4 शब्दांची प्रतिक्रिया दिली आहे. योग्य वेळी उत्तर देऊ असं म्हणत फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंच्या या आव्हानावर मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलताना सविस्तर बोलणं देखील टाळलं. उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवरही निशाणा साधला. आता लढाईला तोंड फुटत आहे. हर हर महादेव ही महत्वाची घोषणा आहे. लोकसभेत आणखी काही विजयाची अपेक्षा होती. अमोल कीर्तीकरही जिंकलाच आहे. अखिलेश यादव आणि ममता बॅनर्जी यांची भेट झाली आहे. अनेक जण बोलले की तुम्ही देशाला दिशा दाखवली, आम्ही असेच आहोत, वाकड्यात गेलात की तोडू, असं उद्धव ठाकरे भाषणात म्हणाले. तसेच पुढे बोलताना त्यांनी भाजपा म्हणजे चोर माणसं, राजकारणातील शंड माणसं आहे, असं नडलो की मोदींना घामच फोडला. नरेंद्र मोदींचं भाषण बघताना आज त्यांची क्यू येते. 10 वर्ष काय अंडी उबवली का, अशी ही टीका उद्धव ठाकरे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकिय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.